नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेण भाजप युवा मोर्चाच्या कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांची नियुक्ती जाहीर. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा विचार करून भाजप पक्ष बळकट करण्याच्या दृष्टीने युवा मोर्चाचे अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे आणि विवेक म्हात्रे यांनी पेण तालुक्यातील युवा मोर्चाच्या नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या वरिष्ठांच्या आदेशाने नुकत्याच जाहीर केल्या. त्यांना नियुक्तीपत्र जिल्हाध्यक्ष रायगड तथा खासदार धैर्यशील पाटील यांच्या हस्ते त्यांच्या राहत्या स्नेहसागर बंगल्यावर देण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती महादू मानकर, भाजप उपजिल्हा प्रमुख मंगेश दळवी, कानले सरपंच मुरलीधर भोईर, भाजप युवा मोर्चा उपजिल्हा प्रमुख गणेश पाटील, बोरगाव माजी सरपंच सुधीर पाटील, अंतोरा माजी सरपंच अमित पाटील, आंबिवली माजी सरपंच प्रशांत पाटील, भाजप जिल्हा कार्यकारिणी सदस्य अमोल घोटणे यांच्यासह मोठ्या संख्येने युवा पदाधिकारी हजर होते. यावेळी भाजप युवा मोर्चा पेण तालुका पश्चिम मंडळ कार्यकारिणी कोषाध्यक्ष महेश ठाकूर काळेश्री, सरचिटणीस समीर ठाकूर दीव, उपाध्यक्ष प्रसाद पाटील काळेश्री, उपाध्यक्ष स्वप्नील म्हात्रे दीव, चिटणीस प्रशांत थवई वाशी, तर भाजप युवा मोर्चा पेण तालुका पूर्व मंडल कार्यकारिणी सरचिटणीस निशाकर कृष्णा घरत खारपाडा, अजिंक्य नितीन पाटील वाकरुल, गणेश लक्ष्मण मनवे वरप, तसेच उपाध्यक्ष आकाश सटू पाटील कामार्ली, हरेश सुदाम पाटील बोरगाव, आदित्य प्रकाश पाटील इरवाडी व चिटणीस सचिन अशोक सावंत मालदेव, समीर परशुराम पाटील कानलेपाडा आदींना नियुक्तीपत्र देऊन कामाला लागण्याचे आदेश खासदार धैर्यशील पाटील यांनी दिले आहे. यावेळी धैर्यशील पाटील यांनी सांगितले की येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकींमध्ये विरोधकांना आपल्याला व्हाईट वॉश द्यायचा आहे. त्यामुळे तळागाळातील प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची देशाप्रती असलेली अभिमान आणि देशाप्रती असलेला प्रेम सर्वांना समजून सांगून आपल्या सरकारने घेतलेले धाडसी निर्णय हेही मतदारांना सांगा. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.